बटेंगे तो कटेंगे या भाजपच्या घोषणेचा सगळ्यात जास्त विरोध कोण करतंय तर ते आहेत अजित पवार. बटेंगे तो कटेंगेचा जितका विरोध काँग्रेस किंवा महाविकास आघाडी करत नाहीये तितका विरोध अजित पवार करायला लागलेत. भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणामुळे आपली विकेट जाईल की काय याची भीती अजित पवारांना वाटू लागलीये असं बोललं जात आहे. पर्यायानं अजितदादांनी गेल्या आठवड्यात ज्या ज्या ठिकाणी मुलाखती दिल्यात त्या त्या ठिकाणी आपण बटेंगे तो कटेंगेचा विरोध ते करतायत असं दिसून येत आहे. भाजपच्या या हिंदुत्ववादी पॉलिसीचा सगळ्यात जास्त फटका सुद्धा अजित पवारांनाच बसणार असं बोललं जात आहे. या एका विधानामुळे अजित पवार नेमके कसे अडचणीत येऊ शकतात समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. बटेंगे तो कटेंगे हे नरेटिव्ह हिंदुत्ववादी मतांच्या ध्रुवीकरणासाठी, जातीय राजकारणाला शह देण्यासाठी भाजप आणि शिवसेना यांच्या युतीकडनं समोर आणलं जात आहे. पूर्वापार हिंदुत्ववादी वोट बँक ही भाजपची वोट बँक राहिलेली आहे. तशीच बाळासाहेब ठाकरेंमुळे ती शिवसेनेची आणि हिंदुत्वामुळे बंडखोरी केल्याचं कारण दिल्यानं ती एकनाथ शिंदेंची सुद्धा झालेली आहे असं म्हणता येतं. पण काँग्रेस राष्ट्रवादीची मूळ वोट बँक ही सर्वधर्मीय पुरोगामी विचारांची राहिलेली आहे. राष्ट्रवादीच्या वोट बँकमध्ये मुस्लिम समाजाचा टक्का सुद्धा मोठा राहिलेला आहे. आता ही वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर बटेंगे तो कटेंगेचं नरेटिव्ह अजित पवारांना कसं अडचणीत आणतं ते पाहायला लागतं. बटेंगे तो कटेंगेची अजित पवारांना मुख्य अडचण निर्माण होतीये ती शरद पवारांच्या सोबतच्या लढतींमध्ये. शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना एकूण जवळपास 40 जागांवर होतोय. गटातटाचं मतदान वगळलं तर जातीनुसार किंवा राज्यातल्या ट्रेंडनुसार मतांचा आकडा सुद्धा मोठा असतो आणि तोच खऱ्या अर्थानं विजयाचं मार्जिन देणारा ठरतो. आता जिथं जिथं शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना होतोय तिथं मूळ राष्ट्रवादी समर्थकांची मतं, सोबतच शिंदेसोबत आलेली मतं प्लस भाजपचं मतदान हे अजित पवारांच्या उमेदवाराच्या विजयासाठी आवश्यक ठरताना दिसतं. तर उलट पक्षी शरद पवारांना पक्षाचं कायमचं मतदान प्लस ठाकरेंसोबत असलेल्या शिवसैनिकांचं मतदान प्लस काँग्रेसचं मतदान असं समीकरण बसवावं लागतं. या लढतीत पवारांना काँग्रेसचं वोट शेअर ट्रान्सफर करताना अडचण वाटत नाही, कारण काँग्रेस राष्ट्रवादी ही नेहमीच आघाडीतनं लढत आलेली आहे. दोन्हीकडची शिवसेनेची समान भूमिका विचारात घेतली तर मुद्दा राहतो तो म्हणजे आपल्या पक्षांचं मतदान कोण टिकवून ठेवणार. एकतर शरद पवारांनी वैचारिक तडजोड केलेली नाहीये, परिणामी राष्ट्रवादीचा मूळ मतदार हा पवारांच्या सोबत राहताना दिसतो. तर दुसरीकडे अजित पवारांना सोबत घेणं हे भाजपच्या कार्यकर्त्यांना न पटल्यानं भाजपचा पारंपरिक मतदार घड्याळाकडे शिफ्ट होताना दिसत नाही. अशावेळी कमी मतदानाचा फटका किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांचा अलिप्त राहण्याचा फटका अजित पवारांना बसताना दिसतो. साहजिकच अजित पवारांना पवार विरुद्ध पवार या लढाईत शरद पवारांच्या सोबत जाणाऱ्या राष्ट्रवादीच्या मूळ मतदारांना आकर्षित करणं भाग पडतं. या फॅक्टरमध्ये सगळ्यात जास्त घटक हा मुस्लिम आणि दलित मतदारांचा आहे, जे महायुतीच्या हिंदुत्ववादी भूमिकेतनं शरद पवारांकडे जाण्याचे चान्सेस वाढतात.
साहजिकच sharad pawar विरुद्ध अजित पवार या थेट 40 जागांवरच्या लढतीत एकीकडे हिंदुत्ववादी मतदान अजित पवारांना ॲक्सेप्ट करत नाही आणि दुसरीकडे मुस्लिम मतदार दुरावतात, याचा फायदा थेटपणे शरद पवारांना होतो आणि अजित पवार बॅकफूटवरती फेकले जातात. बटेंगे तो कटेंगेची अजित पवारांना होणारी दुसरी मुख्य अडचण म्हणजे अजित पवार लढत असलेल्या जागांवर मुस्लिम फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. महाराष्ट्रातल्या भौगोलिक विभागानुसार वेगवेगळ्या पक्षांनी आपली स्पेस हेरल्याचं दिसतं. पर्यायानं मुंबईमध्ये हिंदू मुस्लिम राजकारणात समोर आलेली शिवसेना संभाजीनगर मार्फत मराठवाड्यात पसरली, पण पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भ या ठिकाणी शिवसेना विस्तारू शकली नाही. भाजपला सुद्धा ग्रामीण भागात विस्तारण्यासाठी माधव पॅटर्नची आवश्यकता वाढली. फक्त हिंदुत्वावर भाजप मुंबईपुरतीच मर्यादित होती आणि आहे सुद्धा. धुळे, परभणी, संभाजीनगर, मिरज अशा वेगवेगळ्या विभागात जिथं मुस्लिम संख्या अधिक आहे तिथं भाजप धार्मिक ध्रुवीकरणातनं आपले हातपाय पसरायला लागली आणि पसरले सुद्धा. राष्ट्रवादी मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस पट्ट्यात विस्तारताना दिसतीये. याच सोबत मुंबई बेल्टमध्ये स्थानिक नेत्यांना बळ देऊन राष्ट्रवादीनं आपले हातपाय पॉकेट्समध्ये तयार केले. जसं की कधी काळी नायकांमुळे नवी मुंबई, कलानींमुळे उल्हासनगर आणि आव्हाडांमुळे मुंब्रा कळवा. आता अजित पवार ज्या जागांवरती पारंपरिक पातळींवर लढतायत तिथं हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाची गरज लागत नाही. पण या भागातला कमी संख्येत असलेला मुस्लिम हा दुरावला तरी विधानसभेला या मतांचा दादांना फटका बसू शकतो. उदाहरणच द्यायचं झालं तर इंदापूरचं घेऊयात. इंदापूरमध्ये दोन्ही गटात 3 ते 4 हजार मतांचा फरक आहे. अशा वेळी सुमारे 13,000 मुस्लिम मतं आहेत इंदापूर विधानसभेत. बारामती विधानसभा मतदारसंघात 15,000, आंबेगावमध्ये 6,000 अशी मुस्लिम मतं निर्णायक भूमिकेत जाऊ शकतात. 5 ते 10 हजार मतांचे गट असताना थेट मुस्लिम विरोधी भूमिका जर महायुतीने घेतली तर अजित पवारांना या जागावर तोटा हा सहन करावा लागतो. थोडक्यात ज्या जागा धार्मिक ध्रुवीकरणाच्या नाहीयेत, जिथं पारंपरिक हिंदुत्ववादी अथवा मुस्लिम धार्जिनी वोट बँक नाहीये, तिथं हिंदू मुस्लिम झाल्यानं अजित पवारांना तोटाच सहन करावा लागतो. गरज नसताना 5 ते 10 हजार मतांचा तुटवडा अजित पवारांना महत्त्वाच्या जागांवर सहन करावा लागतो, ज्याचा फटका निश्चितपणे अंतिम निकालात सुद्धा बसू शकतो. याच गणितातला दुसरा निर्णायक फॅक्टर ठरतो तो म्हणजे जिथं हिंदू मुस्लिम समीकरणं बसतात अशा जागा. मुंब्रा कळवा, बीड शहर, मानखुर्द शिवाजीनगर, अणुशक्तीनगर, वांद्रे ईस्ट, अहमदनगर शहर, उदगीर अशा अनेक मतदारसंघात मुस्लिम मतं ही निर्णायक ठरताना दिसतात. हेच हेरून अजित पवारांनी अणुशक्तीनगरमधनं सना मलिक, मानखुर्द शिवाजीनगरमधून नवाब मलिक, वांद्रे ईस्टमधनं झिशान सिद्दीकी, मुंब्रा कळव्यातनं नजीब मुल्ला आणि कागलमधनं हसन मुश्रीफ यांना तिकीट दिल्याचं दिसतं.
अजित पवारांनी एकूण 5 मुस्लिम उमेदवारांना पक्षाचं तिकीट दिलंय. मुस्लिम समाजाला जोडून घेण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची अंमलबजावणी होण्याच्या काही तास आधीच इद्रिस नायकवडी यांना विधान परिषद देण्याचा निर्णय हा दादांनी घेतलेला. आता या मतदारसंघात अजित पवारांच्या मुस्लिम उमेदवारांच्या मदतीसाठी मुस्लिम बहुल असणारी मतदारसंघ धावून येणं हे अपेक्षित आहे. असं असताना सुद्धा हे मतदार मुस्लिम नसणाऱ्या समोरच्या उमेदवाराकडे शिफ्ट होतील असं दिसतं. जसं की मुंब्रा कळव्यामध्ये मुस्लिम धर्मीय नजीब मुल्ला यांच्या मागे मुस्लिम मतदार उभे न राहता ते जितेंद्र आव्हाड यांच्या मागे उभा राहू शकतात. थोडक्यात जिथं जिथं मुस्लिम मतदार निर्णायक आहेत अशा ठिकाणी अजित पवारांना मोठा फटका बसू शकतो, ज्यांची संख्या ते लढवत असलेल्या किमान 10 ते 15 मतदारसंघात दिसते. थोडक्यात काय तर कोणत्याच फॅक्टरवरती हिंदू मुस्लिम ही ध्रुवीकरणाची चाल अजित पवारांच्या पथ्यावर पडताना दिसत नाहीये. या उलट महायुतीत जो काही फटका मतांच्या ध्रुवीकरणात बसेल तो संपूर्ण फटका अजित पवारांना सहन करावा लागेल असं दिसतंय. कारण एकतर भाजप आणि सेनेची हिंदुत्ववादी मतं अजितदादांकडे ट्रान्सफर होत नाहीयेत आणि मुस्लिम मतं सुद्धा दुरावतात. पर्यायानं अजित पवारांना बटेंगे तो कटेंगेचा निषेध करण्यापलीकडे सध्या तरी पर्याय हा राहत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, भाजपनं बटेंगे तो कटेंगेचा नारा दिल्यानं अजित पवारांना विधानसभेला नुकसान होईल का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.